नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यालयात करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी निलेश बाणखेले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रभागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना फोल्डर देऊन सन्मानित करण्यात आले. दिवाळीत गेलेल्या किल्ले दर्शनाचे सुद्धा पारितोषिक वितरण समारंभ करण्यात आला. तसेच त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक व प्रभागातील इतर नागरिकांना, महिला भगिनींना छत्र्यांचे वाटपही केले गेले.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. ओ प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. ओ प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
ते एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊन दे.
हो राजगर्जना मुखात जिद्द आजही उरात, वाहते नसा नसात साहस रे, वाहते नसा नसात साहस रे.
काही असो जात पात शिवबाजांच्या अंतरात, तोच महाराष्ट्राचा वारस रे, तोच महाराष्ट्राचा वारस रे.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू डंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. मनसे आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता सहस्नु शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, देऊ.
देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू. धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात गिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
तुझा तू तारा तेज ही तू, तूच निखारा आग ही तू. ओ तुझा तू तारा तेज ही तू, तूच निखारा आग ही तू. रोन पायरा उभा संकटाला, वाटू दे हे वाता साऱ्या जगाला. ढाल तू महाराष्ट्राची र भवानी तू समशेर, तळपून टाक पात वळखून हाक जी.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी.
ऐरोली विधानसभेतील राजसाहेबांचे निष्ठावंत शिलेदार तसेच नवी मुंबई उपशहराध्यक्ष निलेश बाणखेले साहेब यांचा वाढदिवस इथे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात दरवर्षी साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आली. तसेच दहावी बारावीचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रत्येक वर्षी आपण दिवाळीला किल्ले दर्शन स्पर्धा घेतो, त्या किल्ले दर्शन स्पर्धेचं वाटप सुद्धा आपण या वाढदिवसानिमित्त केलं केलं. तसेच अराजकीय व्यक्ती असतील किंवा विविध पक्षातील जे व्यक्तिमत्व असतील, कारण निलेश बाणखेले यांचं व्यक्तिमत्व हे निरपक्षीय आहे. त्यांचे अनेक पक्षातले मित्र आहेत, ते वाढदिवसाला इथे आवर्जून येत असतात. यावर्षी अनेक पक्षातील जे नेते असतील, कार्यकर्ते असतील, अनेकांनी गर्दी केली होती. आणि आमचे दिघा आणि ऐरोलीतले जे पदाधिकारी आहेत दरवर्षी योग्य नियोजन करतात आणि यावर्षी सुद्धा एकदम योग्य असं नियोजन दिघा आणि ऐरोलीतल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले आणि यावर्षी सुद्धा निलेश बाणखेले साहेब यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नवी मुंबईमध्ये ऐरोली विधानसभेमध्ये विविध प्रकारच्या पक्षाचे पदाधिकारी, समाजसेवक हे मित्र म्हणून एकामेकाच्या वाढदिवसाला येत राहतात आणि चांगले उपक्रम सगळेच राजकीय जे मित्र आहेत आणि सहकारी ह्या ऐरोलीमध्ये काम करत असतात. कारण हे गरजेचं आहे. कारण काय, ऐरोलीमध्ये, नवी मुंबईमध्ये गटर, मीटर, वॉटर याच्याबरोबर काही समस्या असतात, हॉस्पिटलांचे विषय असतात, शाळेंचे विषय असतात, काही ज्येष्ठ नागरिकांचे. अशा टायमिंगला आमचे मित्र अन्नुभाई आंग्रे, तसेच आमचे मित्र विशाल, जमीरभाई पटेल आणि प्रमोद शेठ असे सगळे मित्र आमचे सिद्धार्थ गायकवाड असे सह सहकारी आमचे सगळे आम्हाला वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला येतात. पण या शुभेच्छाबरोबर या समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं. त्या देण्यासाठी आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप असू दे, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला आम्ही. गडकिल्ले ज्या महाराष्ट्राला आणि या भारताला ज्या विचाराचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गडकिल्ल्याची स्पर्धा असते दिवाळीमध्ये, त्या दिवाळीमधल्या स्पर्धांना त्यांना बक्षिसं ठेवलेली होती. असेच विविध कार्यक्रम आपण करत राहतो आणि ह्या नवी मुंबईतले सगळे राजकीय लोक एका मित्रासारखे, सहकार्यासारखे राहतात एकत्र. किल्ल्यांचा बारा गड किल्ल्यांना आपल्या समावेश केलेला आहे आणि या जगामध्ये परत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा परत कळावा आणि या भारतातलं तर लोकांना माहिती, पण सात समुद्र पार आपला इतिहास कळतोय. आपल्याला स्वाभिमान, अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, बाबासाहेब आंबेडकर हे आपले बोलतात ना मूल्य, आपल्या भारताचे बोलतात ना हृदय आपलं. आणि असं काही घडत असताना आपल्याला या गोष्टीचा आनंद आहे. म्हणलं आपण त्यांना आता दैवत मानतो, म्हणजे ते बोलतात ना देवाचं स्थान झालं. त्याच्यामुळे साधू संत याच्या पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदुत्वाचे स्वराज्याचे रक्षक आहेत आणि भारताचे आपले रक्षक आहेत. त्याच्यामुळे त्यांना कधी बी मानाचा मुजरा.
अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी navimumbaisawad चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.